नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं YK digital मराठीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की ई-श्रम कार्ड योजना नक्की काय आहे. बऱ्याचशा लोकांना याची माहिती नाही की ई-श्रम कार्ड योजना काय आहे, कुणासाठी आहे, त्याचा क्रायटेरिया काय आहे, आपण कसं अप्लाय करू शकतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ते सर्व गोष्टी क्लिअर करणार आहोत की नक्की ही योजना कुणासाठी आहे, कोणी काढली आहे, कुणाची आहे आणि कोणासाठीही फायद्याची आहे आणि याचा अर्ज जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे का ऑफलाईन आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. या योजनेचे पैसे नक्की कसे येणार आहेत, कुठे येणार आहेत, का लाडक्या बहिणी योजनेसारखे सर्वांच्या अकाउंटमध्ये सरसकट पैसे जाणार आहेत, हे आज आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया. ही जी योजना आहे ई श्रमची, ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं राबवण्यात येत आहे. तर या योजनेमध्ये काय आहे, चला बघूया आपण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. आपल्या चॅनलवरती आपण ऑनलाईन अर्निंगचे व्हिडिओज, त्याचसोबत योजनांचे अपडेट आणि टेक्निकल अपडेटवरती व्हिडिओ बनवत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून तुम्ही आपल्या चॅनलशी जोडले जाईल आणि नवीन योजनांचा सगळ्यात पहिला आढावा तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तर कसला विलंब न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ती कुणासाठी आहे? तर ही योजना आहे असंघटित कामगार, म्हणजे जे घरकाम करतात, मजुरी करतात किंवा जे फेरीवाले आपल्याकडे येतात, ज्या महिला आहेत त्या धुण्या भांड्याची जी कामं करतात किंवा घराघरात जाऊन जी कामं करतात त्यांच्यासाठी ही योजना आहे. या लोकांना देखील रिटायरमेंट नंतर ना चांगले काहीतरी मानधन चालू व्हावे त्यासाठी गव्हर्नमेंटनी ही योजना लॉन्च केलेली आहे. तर तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसत असेल राईट हँड साईडला, रजिस्टर ऑन ई-श्रम, त्याच्यानंतर रजिस्टर ऑन न्यू, त्याच्यावर तुम्हाला न्यूवरती क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला सर्व्हिसेस जो ऑप्शन दिसतो त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. न्यू एनरोलमेंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू एनरोलमेंटवरती क्लिक केल्यानंतर ना मित्रांनो, तुमच्या पुढं हे त्यामध्ये तुम्हाला सेल्फ एनरोलमेंट, CSC VLE आणि ॲडमिन लॉग इन दिसेल. तर आपल्याला CSC VLE आणि ॲडमिन लॉग इनचा काही संबंध नाही, आपल्याला सेल्फ एनरोलमेंटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचा जो 10 अंकी मोबाईल नंबर आहे तो इथं एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर ना तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या नंबरवरती तुम्हाला जो तुम्ही नंबर एंटर केला आहे त्या नंबरवरती तुम्हाला एक OTP जाईल. OTP गेल्यानंतर ना जो काही OTP आहे तुमचा तो तिथं तुम्हाला सबमिट करायचा आहे. थोडीशी टाईम टेकिंग प्रोसेस आहे, साईटवरती लोड आहे because खूप लोक त्याचा लाभ घेत आहेत. तर इथं तुम्हाला एंटर OTPवरती क्लिक करायचं आहे. जो काही OTP तुम्हाला रिसिव्ड झाला आहे तो OTP इथं एंटर करायचा आहे. एंटर करून पुन्हा एकदा प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
येस क्लिक केल्यानंतर ना मित्रांनो, तुम्हाला welcome to dashboard असा एक नवीन तुमचं जी प्रोफाईल आहे ती क्रिएट झालेली आहे आणि तुम्हाला तिथं आता सगळ्या गोष्टी दिसत असतील. तर त्याच्यानंतर ना मित्रांनो, सगळ्यात जे आपल्याला मेन आहे आपला फॉर्म सबमिट करायचा आहे, तर तुम्हाला सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे आणि एनरोलमेंट जो ऑप्शन आहे पहिल्या नंबरचा त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बाकीचे दोन ऑप्शन तुम्ही इग्नोर केले तरी चालणार. त्याच्यानंतर ना मित्रांनो, तुमच्यापुढे या प्रकारची स्क्रीन येईल, are you registered in e-Shram? तर मी येस या ऑप्शनवरती करणार आहे, कारण माझ्याकडे जे ॲप्लिकेशन आहे ते रजिस्टर केलेलं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला 6 स्टेप फॉलो करायचे आहेत. 6 स्टेपमध्ये काय आहे, एनरोलमेंट फॉर्म, त्याच्यानंतर ना फिल बँक डिटेल्स आणि नॉमिनी डिटेल्स, त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म डाउनलोड करायचा आहे, त्याच्यावरती सिग्नेचर करून पुन्हा तो फॉर्म अपलोड करायचा आहे, त्याच्यानंतर ना पेमेंट करायचं आहे आणि त्याच्यानंतर ना पुन्हा एकदा डाउनलोड तुमचं e-shram card जे आहे ते डाउनलोड तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो, अशी ह्या 6 स्टेपची प्रोसेस आहे. ही प्रॉपरली तुम्हाला मॅनेज करायची आहे, प्रॉपरली तुम्हाला सबमिट करायची आहे. जर तुम्ही प्रॉपर सबमिट केलं तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, आता सगळ्यात पहिलं आपण एनरोलमेंट जो फॉर्म आहे तो फिल कसा करायचा हे आपण पाहूया. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला पर्सनल डिटेल ज्या आहेत त्या तुम्हाला सबमिट करायच्या आहेत. त्याच्यानंतर ना तुम्हाला जी डेट ऑफ बर्थ आहे तुमची ती तिथं एंटर करायची आहे, आधार नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, ईमेल ID टाकायची, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. त्याचसोबत तुम्हाला जेंडर देखील तिथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला तुमच्या आधार कार्डनुसार तुमचा पत्ता तिथं एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला तुमचं कॅटेगरी, ऑक्युपेशन जे असेल तुमचं ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही ESIC, PF वगैरे जर काही घेत असाल तर तुम्हाला तिथं येस करायचं आहे आणि जर तुम्ही टॅक्स पेयर असाल तर तुम्ही येस करू शकता, नसाल तर तुम्ही नो या ऑप्शनवरती क्लिक करा. मी हा फॉर्म ॲक्सेप्ट करतो या ऑप्शनवरती क्लिक करा आणि खाली सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढं फॉर्म नंबर 2 ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमची नॉमिनी डिटेल्स आणि पूर्णपणे बँक डिटेल्स सबमिट करायची आहे. त्याच्यासोबतच तिथून तुम्ही नेक्स्ट गेल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म तुमचा तुमच्यापुढे येणार आहे तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर ना जसं लाडकी बहीण योजनेचं आपण हमीपत्र डिजिटली भरलं होतं तसं तुम्हाला ते डिजिटली भरायचं आहे आणि पुन्हा एकदा या साईटवरती अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर ना तुम्हाला पेमेंट करायचं आहे.
हे पेमेंट जे असेल, छोटंसं मोठं पेमेंट असेल, तुम्हाला पेमेंट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं e-shram card हे जनरेट होईल, ते तुम्हाला तिथून डाउनलोड करून घ्यायचं. मित्रांनो, जर तुम्हाला फॉर्म भरताना काही क्वेरी जर आली तर त्यांच्या तुम्ही मेन वेबसाईटला येऊ शकता. मेन वेबसाईटला आल्यानंतर तिथं हेल्पडेस्क नंबर आहे, तिथं तुम्ही कॉल करू शकता, तुमची क्वेरी तिथं मांडू शकता आणि त्यांच्यासोबत बोलून तुमचा इश्यू सॉल्व्ह करू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.